इतर तीर्थक्षेत्र व ज्योतिर्लिंगांप्रमाणेच परळी वैजनाथ येथील वैद्यनाथाचाही एक प्रकारचा ब्रँड तयार व्हावा आणि त्याची मोठ्या प्रमाणावर ब्रँडिंग व्हावी या दृष्टिकोनातून नामदार धनंजय मुंडे व नाथ प्रतिष्ठान सातत्याने अग्रेसर राहत आले आहे. याच अनुषंगाने Mahashivratri च्या पर्वकाळात नामदार धनंजय मुंडे यांच्या संकल्पनेतून नाथ प्रतिष्ठानच्या वतीने नमामि वैद्यनाथम अशा प्रकारचं डिझाईन असलेले शर्ट्स तयार करून घेण्यात आले आहेत. हे शर्ट्स बाजारात विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. Mahashivratri च्या निमित्ताने या नवीन वस्त्रांच्या ट्रेंडचा शुभारंभही करण्यात आला. यावेळी स्वतः नामदार धनंजय मुंडे यांनी नमामि वैद्यनाथमचं शर्ट परिधान करून सर्वांनाच एक प्रकारे एक संदेश दिला आहे. या नवीन शर्टात आकर्षक अशा प्रकारे प्रभू वैद्यनाथाच्या वैद्यनाथ स्तोत्राचा उल्लेख करण्यात आला आहे. तसेच परळ्याम वैद्यनाथंच आणि नमामि वैद्यनाथम अशा प्रकारचं डिझाईन करण्यात आलं आहे. नमामि वैद्यनाथमचे हे शर्ट्स अतिशय आकर्षक तयार करण्यात आले असून ज्योतिर्लिंग स्तोत्रातील मंत्रासह परळ्याम वैद्यनाथांचे व नमामि वैद्यनाथम अशा प्रकारचं डिझाईन या शर्टवरती आहे. अनेक तीर्थक्षेत्रावर आणि देवस्थानांची अशा प्रकारची ब्रँडिंग आपण सर्वत्र बघतो. अशाच प्रकारची ब्रँडिंग आपल्या परळीचीही व्हावी व वैद्यनाथाचं नाव सर्वत्र पोहोचावं या दृष्टिकोनातून अशा प्रकारचे शर्ट्स तयार करण्यात आले आहेत. वैद्यनाथ मंदिर परिसरातील पूजा साहित्य विधीच्या दुकानांमध्ये हे शर्ट्स विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. व्यापारी वर्गाला हे शर्ट्स विक्रीसाठी सोयीचे व्हावे व नुकसानकारक होऊ नये यासाठी याच्या किमतीमध्ये सवलत देऊन 160 रुपयाला हे शर्ट विक्री किंमत ठेवण्यात आली आहे. उर्वरित रक्कम ही नाथ प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणार असल्याचे आणि याबाबतीत सविस्तर माहिती नगरसेवक राजेंद्र सोनी यांनी दिली आहे.
नमामि वैद्यनाथम. सर्वप्रथम Mahashivratri च्या शुभेच्छा. परळी वैजनाथ येथे हे नव्याने जे शर्ट घालण्यात येत आहे, जवळपास बऱ्याच भाविकांच्या अंगावर दिसत आहे. याची ब्रँडिंग, याची सुरुवात नाथ प्रतिष्ठानच्या वतीने श्री नामदार धनंजयजी मुंडेसाहेब कृषीमंत्री आणि श्री वाल्मिकांना कराड, सूर्यभान नाना यांच्यासह समस्त नाथ परिवारा, नाथ प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी यांनी ही संकल्पना सर्वप्रथम अंमलात आणली. ही अंमलात आणताना अनेक देवस्थानचे असे शर्ट्स, जसे की महाकाल, विविध ठिकाणचे जय सोमनाथ अशा नावाचे शर्ट्स मार्केटमध्ये येत होते, पण परळीची ही ब्रँडिंग होत नव्हती. ही ब्रँडिंग व्हावी ह्या हिशोबाने, या हेतूने श्री धनंजय मुंडे यांनी अल्प दरामध्ये सर्व व्यापाऱ्यांना अशा प्रकारचे शर्ट विक्रीसाठी सांगितले आणि त्यावर जेही जे त्यांचं नुकसान होईल ते नुकसान सर्वप्रथम भरून देण्याचंही त्यांना व्यापाऱ्यांना अभिवचन दिलं. अत्यंत चांगल्या प्रतीचे हे शर्ट असून 160 रुपयात केवळ हे शर्ट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. वैद्यनाथ मंदिर परिसरामध्ये बरेच दुकान आहेत जे वैद्यनाथ मंदिराशी संबंधित आहेत, पूजा साहित्य भांडार आहेत, जसे की बुद्रेंचं आहे, बऱ्याच लोकांचे स्वामींचे आहेत, तर तिथं हे शर्ट उपलब्ध आहेत. याच्याशिवाय परळी शहरातील अनेक दुकानावरही उपलब्ध आहेत. हा ट्रेंड परळीसह सबंध महाराष्ट्रात जावा, सबंध भारतात जावा. परल्याम वैद्यनाथांची नावं म्हणजे ह्या 12 ज्योतिर्लिंगापैकी असल्या पाचव्या ज्योतिर्लिंगाचं नाव समस्त भारतात व्हावं या हेतूने हे शर्ट आणि अशाच प्रकारचा एक गमछा मार्केटमध्ये आलेला आहे. त्याची सुरुवात धनंजय मुंडे साहेबांनी केली, आम्ही केली आणि ही सुरुवात सर्वांनी व्हावी या हेतूने ही ब्रँडिंग सुरू आहे. धन्यवाद, आभारी.